फुकट आहे.
नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या Bobby Doke Vlogs या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी खास करून तयारी केलेली आहे, बघितलं असेल तुम्ही, तर तयारी करून चाललेलो आहे मयूरकडे विक्रमगडला. विक्रमगडला आपला एक सूट आहे, तो तुम्हाला दाखवतो. आता तर नाही बोलू शकत, तिथे जाऊनच आपल्याला समजेल कोणता सूट आहे आणि कसला सूट आहे. तर तुम्हाला बिहाइंड the scenes दाखवेन. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. तर मित्रांनो आता आपण पेट्रोल टाकायला थांबलेलो आहे. पेट्रोल टाकून आणि आता लगेच निघूया. आणि फायनली मित्रांनो पोचलो मी स्पॉटवरती. आणि इथे मयूर तर नाही आहे, मी बघितला आले आले मयूरला बघत होतो आणि काहीतरी म्हटलं आपण सगळ्यात लेट पोचलो असेल आणि शूट चालू असेल, पण इकडे वेगळा सेटअप चाललेला आहे. सेटअप होऊन नंतरला मग काय होईल ते तुम्हाला दाखवतोच बिहाइंड the scenes. हे बघा सेटअप चाललेला आहे काय जोरदार, एकदम
सेटअप चालू आहे भाई. गीतांजली म्युझिक प्रोडक्शन, जोरात काम.
जोरात काम.
याला तर याला हा का तो चेंजिंग रूम आहे आपला.
हे बघा हा तो चेंजिंग रूम आहे का? ओके. आणि फुल नाईटलाच.
म्हणजे कसं आपले जे येतील, जे कोण आहेत, जे पाहुणे वगैरे आणि जे आर्टिस्ट लोक आहेत त्यांच्यासाठी ते सेपरेट करून ठेवलं आहे.
ओके ओके. छोट्या मोठ्या आर्टिस्टसाठी आहे की नाही?
सगळ्यांसाठी आहे.
सगळ्यांसाठी आहे ना. आणि लास्ट टाइम इथे आपला शूट झालेला सॉंगचा, प्रेम पाखरू वाला सॉन्ग.
हे प्रॉपर आहे ना?
आणि मित्रांनो आपला प्रोडक्शन मॅनेजर आलेला आहे.
अरे भरत,
मला बघितलेलं नव्हतं त्यांनी.
कसं आहे, कसं आहे भाई, कसं आहे? Thank you so much आल्याबद्दल, आल्याबद्दल thank you, thank you, thank you public.
एकदम मस्त आहे, एकदम मस्त आहे.
भाई एकदम खतरनाक वस्तू येणार आहे तुमच्यासाठी.
आज फुल मचवणार आहे आज. मी तर स्टार्टिंगला बघितलं, मला फिल्म वाटलेली, पण ते ऍक्च्युली सॉन्ग आहे. ते तुम्हाला दाखवतोच बिहाइंड the scenes कसे होतात काय ते.
ऍक्च्युली भरतच्या खास ऑडियन्ससाठी आम्ही प्रॅक्टिस करतोय एका शॉर्ट फिल्मची.
ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा कसं सॉन्ग बघितल्यानंतर कळवा ते आम्हाला कमेंटमध्ये.
हा सॉन्ग तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये सांगा काय कमी होती, तुम्हाला काय अपेक्षा होते आणि आमच्याकडनं तुम्हाला काय नवीन बघण्याची इच्छा आहे. नक्की सांगा. तुमच्या कमेंटचा आम्ही नक्की विचार करू. आणि असंच प्रेम देत राहा, भरतला पण देत राहा, थोडं थोडं आम्हाला पण देत राहा.
आणि
सबस्क्राईब करा, भेटू फुकट आहे.
तर चला भेटू, असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इकडे चालू आहे आपला लोकेशन वरती काम चालू आहे.
काय बोलतो भावा, एकदम सेटअप कसा आहे एकदम.
एकदम एकदम खतरनाक.
आणि आपला गौरव भाऊ आलेला आहे.
अरे बाय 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 बाय. काय बोलतो?
काय बोलतो, काय मेन कॅरेक्टर भाऊचा, मेन कॅरेक्टर आपला.
दोन कॅरेक्टर नितेश बुंधे सुद्धा येत आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, येत आहेत. Oh my God, the creator brothers.
काय बोलतो, कसं आहे?
एकदम मस्त. जयेश भाऊ पण, गणेश भाऊ पण आलेला आहे.
ये कसं आहे?
एकदम मस्त आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही आलो, फायनली आम्ही आलो फायनली.
फायनली एकत्र खूप दिवसांनी.
खूप दिवसांनी भरत आता भेट.
अजून येत आहेत. खूप दिवसांनी बरेच दादांना भेटलो आम्ही.
आणि दिल्ली रिटर्न भाऊ हे भाऊ दिल्ली रिटर्न झालेले आहेत. ते कोळी डान्स वाटतं केलेला आहे त्यांनी, असं मला वाटतंय, बरोबर ना?
कोळी डान्स आणि महाराष्ट्राला रिप्रेझेंट केला.
ते आम्हाला बघायला नाही भेटलं, बघायची इच्छा होती माझी, पण ते डान्स बघायला नाही आम्हाला मिळाला. कुठे कुठे बघायला भेटेल तो?
तो आमच्याच फक्त गॅलरीत आहे.
तो युट्यूबवरच भेटेल, युट्यूबवरच भेटेल.
गॅलरी. हा ठीक आहे, मला दाखवा.
थोड्या टायमात दाखवतो.
हा चालेल चालेल. आणि मनीष, मनीष पण आलेला आहे.
ठीक आहे.
आलेच.
आणि मनीष पण आलेला आहे खूप दिवसांनी.
अरे let's go. काय बोलतो बरं, कसं आहे बाकी बोलतो?
एकदम मस्त आहे, एकदम मस्त आहे.
तो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कांबेरा ब्रदर्स करून.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
New member.
new member
New member
New member in
आपला
the creator.
the house, new member.
क्रिएटरचा new member.
मला वाटतं ठाण्याचाच असेल.
तर
ठाण्याचाच येतो.
बघितलं असेल मला, मी एकदा आलेलो अकॅडमीला, आलेलो ना, आलेलो आलेलो, आठवत नसेल, आलेलो
हा आले, आलेला तेव्हा तो नव्हता.
नव्हता. तर चला, आपल्या चॅनलचं नाव बोल.
सो तो गाईज माझा आलं ना, हा माझ्या चॅनलचं नाव आहे कांबेरा ब्रदर्स आहे, तुम्हाला माहीतच असेल आणि माहीत नसेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि
सबस्क्राईब तर कराच.
करा,
छोटे थम्सअप.
आणि आता आमच्या
आणि व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा.
चॅनलवरती सॉंगच नाही, ब्लॉग्स पण चांगले चांगले पडत आहेत. सो खूप सारं प्रेम द्या
आणि अशीच आमची बकचोदी चालू आज रात्री
चालू राहील.
आणि दादाच्या पण
चालू होणार आहे.
हो काय.
चॅनलला खूप सारं प्रेम द्या.
आणि आता आम्ही आता भरत दादा सोबत आहेत तर
माझ्याला माणसं वगैरे त्यांनी दादाच्या चॅनलला खूप प्रेम द्या आणि अशाच आमच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
आणि आज आम्ही भरत दादाच्या जोडीला आहे, तर पूर्ण रात आमची बकचोदी चालूच होणार आहे.
कंटिन्यू राहा.
ब्लॉग दाखवत राहू.
आज तो फटे मजा आने वाला है भाई लोग.
बघ दिवसात आधी मी टाकतो.
आता आजचा दिवस हा कितवा दिवस आहे मयूर?
आजचा तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस आहे. तरी पण हे जे लोकेशन आहे इथे आज हा पहिला दिवस आहे, म्हणून आपण इथं पुन्हा एकदा आपण इथे उद्घाटन करतोय. सगळे ऍक्टर्स आलेले आहेत, डान्सर आलेले आहेत.
आणि तुम्ही बघू शकता.
आम्ही परत आलो.
नमस्कार. नमस्कार गाइस, ये मैं हूँ, मैं मयूर हूँ और ये मयूर दादा है. लाइक करो, शेयर करो.
शेअर करो, सबस्क्राईब करो.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गाव देवी की
जय हर हर
महादेव.
ए लाईट तुला वरती पाहिजेत ना Bunny? लाईट थोडे वरती पाहिजेत ना
ए भाईची ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग ड्रेसिंग बघा.
चांबडी चांबडी कारशी अरे अरे
क्रांतिकारी ना फुल क्रांतिकारी.
क्रांतिकारी ना फुल.
मध्ये वाहते क्रांतीचं रक्त, आम्हाला शिक्षणाची साथ, गुलामी पाडतो थंड, एकटा आदिवासी पोरा करल तुमचं तोंड बंद.
<laughs> खतर.
एक बार गुरुदा के लिए आवाज.
तर मित्रांनो, मी आजचा जे शूटिंग चालू आहे ते बघायला आलेलो, पण त्यांनी मला डायरेक्ट रोल देऊन टाकला.
अरे
तर काय करणार आता, करू रिपोर्टर जरा
रिपोर्टरचा रोल डायरेक्टली.
डायरेक्ट रिपोर्टर म्हणजे आता पूर्ण पालघर जिल्ह्यात लुटायचा असं चाललेलं आहे.
डायरेक्ट.
काय झालं, काय झालं?
मी पण आता आला, खूप दिवसांनी भेटलो आम्ही.
मी पण थोडा आज लेट झालोय. येता येता कामावरून आलो डायरेक्टली आणि थोडासा फ्रेश होणार होतो, नाही झालो.
जाऊ पण नाही झाला, जाऊ दे.
फ्रेश झालो पण घरी एक विषय झाला, त्यामुळे लेट झालो थोडा, पण आलो, इज्जतीत आलो.
आलो आलो. तर चला बघू आपण आता आपला रोल काय.
Let's go.
सांगितलेलंच नाही मला काय करायचं, सांगितलेलंच नाही.
हे शूटिंग चालू व्हायच्या आधीच एक्साइटमेंट आहे का? इधर असिस्टंट डायरेक्ट को ब्लॉगर बना दिया, औकात ही नहीं अपनी.
खूप इच्छा.
ये देख इधर.
हा होय, तुम्ही पण यांच्या पाठून पळतील. ठीक आहे.
पळायचं ना फक्त.
हो हो हो, हा देणार आहे फक्त.
धक्का कोण कोण देणार आहे? अच्छा, गौरवला त्याची मोमेंट सांग काय काय.
धावत पळायचंय. धूल मागे उडवशील ना?
अजून नाही आलेला तो.
ये धक्का दे.
एकदा ट्रायल घे.
एकदम भाई फील मध्ये एक गांड फाटली आणि
ए ready ready,
चलो ready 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 ready, चलो.
okay, rehearsal time. हा,
1 2 3 स्टार्ट.
ये क्रॉस मारा, क्रॉस मारा.
हा यो यो वाला फील, यो वाला फील आला पाहिजे.
खालती बसतो हा, दिसायला पाहिजे. हा
राहू दे, राहू दे.
लांब रे थोडं, लांब राहील, लांब राहील. नाही नाही, उडवा उडवा, अरे होईल ना.
उडव ना, उडव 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 उडव.
ए जा जा, धावा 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 धावा, जा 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 जा.
ऍक्शन.
अरे थांबा थांबा, काय?
तो दिसला नाही धक्का जेव्हा बसला ना त्या दिसला नाही.
आला का?
मारला काय तुला ह्याने?
काय सीन, काय सीन?
तू संपवलीस बने तू.
ए मला तरी वाटतं ना
काय धूळ आली नाही ना?
थोडीशी थोडी तरी धूळ पाहिजे. जमा करायला लागला आता,
मचा दिया है और रनिंग की प्रैक्टिस इतनी हो गई है कि बोलो मत.
जमा करायला लागला.
धूल ही धूल, पाउडर ही पाउडर लग गई हमारे चेहरे को, हमारे फेस को. और रनिंग रनिंग की प्रॅक्टिस तो बोलो ही मत.
17 रिटॅक.
100 मीटर आम्ही असं 10 सेकंदात मारू एवढी प्रॅक्टिस झाली.
आलाय आलाय ब्रो.
सेट फुल करतायत,
येईल येईल हळूहळू.
फुल सेट चाललेला आहे आणि आता डान्सचा आता सेट चालू आहे. इकडं फॉग पण
थोडी डार्क कर,
भाई डायरेक्टर डायरेक्ट मारतोय.
डार्क कर, डार्क.
फुल पब्लिक पण आलेलं आहे आवर्जून एकदम.
एकदा बरं रिहर्सल साठी सॉन्ग लाव ना आणि फ्लिप कर. ओके.
आम्हाला दाखवतो स्वप्न पाहता या उद्याच्या सुखाच्या दिसाच्या. मोबदला आज हा दिला ना कोणाला मिळे हा वाटा हा तिळाचा. लाचारी जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी भिकेच्या. कष्टाने शेतात पिकवतो सोनं. कोणाला मिळे हा वाटा हा तिळाचा. लाचारी जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी भिकेच्या. कष्टाने शेतात पिकवतो सोनं. या भूमीचा महाराजा. जरासा या जमिनीची केली कंदी हालत. संघर्ष किती हा केला आम्ही तुझ्या रूममध्ये बसून नाही काळात. वाचत काल आज आग पेटत जाते परंपरा आणि वारसा
रेडी राहा. आलेला आहे.
या जमिनीची केली कंदी हालत, संघर्ष किती हा केला आम्ही तुझ्या रूम मध्ये बसून नाही कळत. वनवा चढत काळ जात आग आग पेटत जाते. परंपरा आणि वारसा क्रांतीचा पुढच्या पिढीकडे
बस बस बस, बरोबर आहे मयूर, बरोबर आहे, बरोबर.
ओ गुरु ये तू डिझेल टाक, डिझेल नाही तर एक ढाकण डिझेल टाक नाही तर.
नाही होईल होईल तोपर्यंत.
कोणाला मिळे हा वाटा हा तिळाचा, लाचारीत जगणं नको ना देऊ तू आम्हाला भाकरी भिकेच्या. कष्टाने शेतात पिकवतो सोनं या भूमीचा महाराजा. जरासा या जमिनीची केली कंदी हालत, संघर्ष किती हा केला आम्ही तुझ्या रूम मध्ये बसून नाही कळत. वणवा चढत काळ जात आग आग पेटत जाते. परंपरा आणि वारसा क्रांतीचा पुढच्या पिढीकडे देतो या चालत. आठवतो का मुद्दा तुम्हाला?
रोल नाही दिला का पोरा अशीच पुढे पुढे जाते होतो बाय.
होतो बाय, होतो बाय नवाजा.
व्हिडिओ बघेल ना तर मला लय मारेल ह्यो.
तिचे वाजलेले 3 आणि बघा ऍक्टर लोकांमध्ये किती अजून एनर्जी आहे, खतरनाक एनर्जी चालू आहे एकदम फुल ऑन. असं वाटतं का भाई लोक 3 वाजले आहेत रात्रीचे. बघा काळा कुत्रा नाही दिसत, व्हाईट कलरचा कुत्रा आलेला पण ते पण घेऊन गेले लोक 12च्या आधीच. लोकेशन बघा तुम्ही
घेता फायदा कसे लढणार आम्ही, तुमची सत्ता तुमचा कायदा. प्रगतीची हवी आम्हाला फक्त प्रवाहाशी जोडेल. आरोग्य समाजासोबत योग्य शिक्षण माणसं घडेल. पाऊल पडेल पुढे चित्र जेव्हा पाडतील माणसं. निसर्गासोबत घेऊन समाज माझा हा पुढे हा चालेल. बनतील हायवे तुझी जमीन आम्ही झालो हा बेघर.
भाई, बॉडी बघा, बॉडी कोण असेल, कोण असेल, घे घे. अरे बॉडी आहे का काय?
ये
आणि आपला आर्टिस्ट गुरु, यो माय गॉड, या काय काढलाय, या काय काढलाय,
काय काढलाय रे आपलं
या करतो काय काढलाय ते विचारतोय.
Modern Warli art.
Modern Warli art English आणि Japanese mix करून केलेले.
Okay, modern Warli art, ओके. आणि तू कसला रोल करणार आहे आता?
लोकांना जागरूक करण्याचा.
ओके ओके ओके, दाखव आपण.
सागर किसन वाघ तुमचा पबजी बिबजी खेळून झाला असेल.
मेहनत कर पसीना बहा. ये भाई आज के शूट के लिए ना इसने आज खाना नहीं खाया, क्यों?
<laughs>
क्योंकि भाई इसको जैसा बॉडी मांगता था वैसा दिखाने के लिए भाई ने बहुत परिश्रम किए, तो भाई के लिए लाइक तो बनेगा ही, ऐसा मुझे लगता है भाई.
खाता तो कपड़ा फिट आता है ना.
हाँ.
तो इतना अच्छा सेटअप आप लोगों ने देखा नहीं होगा महाराष्ट्र में या पालघर में भी, ऐसा मेरा मानना है। सॉन्ग में, हाँ, ये जो आदिवासी सॉन्ग है किसी ने नहीं ऐसा सेटअप देखा रहेगा और ऐसा सॉन्ग भी नहीं देखा रहेगा. तो प्लीज आएगा सॉन्ग तो देख लेना और लाइक करना और सब्सक्राइब भी कर देना.
Subscribe Gitanjali music.
Okay bro, चलो मिलते हैं BTS में.
या ब्रो.
अरे आगी पेटवा आगी दिसतील का? आग नको पाहिजे.
नाही नको.
नको, जाऊ दे आता, ते दिसत पण नाहीये. गरम पळ, गरम पळ.
ठीक आहे, रेडी?
हा
स्मोक चालू ठेवा का?
चालू नाही राहणार.
शेवटचा शेवटचा शॉट करून आता सुजडल सुजडल आणि तिकडं यो बसलाय बोलतो शेवटचा शेवटचा. चला तर मित्रांनो आता शेवटचा टेक देऊ.
आवाज वाढव गाण्याचा, आवाज
Pack up scene, pack up scene, pack up scene, pack up scene. तर मित्रांनो हा आजचा तुम्हाला BTSचा व्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मयूरनी मला खूप लांबून बोलवलेलं आहे, त्याचे आभार मानतो मी.
नाही नाही,
एवढं लांबून बोलवलं आणि आलो मी, चांगला वाटलं मला. ओ my God.
आमच्या व्लॉग मध्ये हे तर नक्कीच तुम्हाला भेटेल कोणाचं काय चालू आहे वगैरे असं. आता ठीक आहे, आपण मुद्द्यावर येऊ. अरे यार, अरे thank you भरत. माझ्या एका शब्दावर तो त्याचं एवढं महत्वाचं काम वगैरे चालू आहे, पोलीस भरती वगैरे चालू आहे, ते सगळं साईडला ठेवून तो माझ्या एका शब्दासाठी आला, त्यासाठी मी खूप खूप आभार मानतो. म्हणजे बहुतेक पब्लिकला माहिती नसेल, भरत आणि आम्ही खूप कधीपासून एकत्र काम करतोय.
बस यार,
2013-14 पासून आम्ही एकत्र आहोत.
एकत्र आहोत,
म्हणजे पहिला डान्स वगैरे करत होतो, आता यूट्यूब वगैरे एकत्र करतोय. आणि खूप बरं वाटतं का जे जुने मित्र अजूनपर्यंत एकत्र आहेत, एकामेकांना साथ देतात.
साथ देतात.
तर अशा टायमाला म्हणजे एखादं काम आपण करतोय नाही का, आता हे आमच्यासाठी खूप मोठं मोठं प्रोजेक्ट होतंय. आता तुम्ही आमचे BTS वगैरे तर बघणारच आहात, त्याच्यावरनं तुम्हाला समजेल.
तर अशा गोष्टी असतात नाही का, जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपले जुने मित्र आपल्या सोबत असावं आणि या मुमेंटला भरत आजही माझ्या जोडीला आहे, तर मला खूप बरं वाटतंय. Thank you bro.
अरे बस काय यार,
आणि असंच तुम्हीही तुमच्या मित्राला साथ द्या, म्हणजे कलाक्षेत्रात असो, कोणी पोलीस भरती करतोय, अजून इतर कुठल्या गोष्टीमध्ये असेल, चांगल्या गोष्टी करत असेल तर त्याला तुम्ही सपोर्ट करा. तुमच्यासारख्या मित्रांमुळेच पोरं पुढे जातात, त्यांचा मित्र पुढे जातो.
तो जात.
मग मित्रांनो आता खूप थकलेलो आहे.
चलो.
<laughs> भरत कंटिन्यू करेल.
आणि आपल्या ब्लॉगला, आपल्या Bobby Doke ब्लॉगला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब Bobby डोके ब्लॉगला सबस्क्राईब करा,
आणि जे सॉन्ग येत आहे ना ते पण, ते तर तुम्हाला बघायला भेटलंच असेल, तर ह्या सॉन्गला पण तुम्ही चांगलं प्रेम द्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा जर तुम्हाला आवडलं असेल.
भरभरून प्रेम द्या.
आणि याच्या पुढे अजून असं काही तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
केलं की सांग.
हां, स्टार्ट केला.
नमस्कार मित्रांनो, आजचा हा शेवटचा दिवस. गेले 3-4 दिवस कंटिन्यू आपण काम करतोय. मध्ये गॅप घेतला होता आणि एखाद्या आठवड्यानंतर आपण आजचा दिवस ठरवलेला आहे. आणि तुम्हाला मी दाखवू इच्छितो की काय टायमिंग झालेला आहे आणि या टायमिंगमध्ये आता अजून म्हणजे पॅकअप झालेला आहे, पण थोडंसं काही सीन राहिलेले आहेत ते
5:30.
ए बाबा, डायलॉग साठी दे ना, मोबाईल दे ना.
आम्ही तिकडे गौरवचं घे ना,
तो गौरव कुठे?
थांबा जाऊ. <laughs> ब्रेक के बाद फिर से आपका स्वागत है. तर जसं तुम्हाला सांगितलं की आपलं शूट अजूनही थोडंफार चालू आहे. येतोय ना तो सॉन्ग लावतोय ना, अजूनही चालू आहे. आणि या टायमाला अशी कंडिशन आहे ना का सगळे फ्रस्ट्रेशन झालेले आहेत, म्हणजे जर झोप, भूक, तहान सगळ्यांची वाट लागलेली आहे. आणि असं करून सॉन्ग संपलेला आहे. आता तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे पण बघत असाल, थकलेलो आहे, पूर्ण झोपेचा आहे. आणि पण तरी आता सांगतो की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येणारा सॉन्ग तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा बाळगतो. आणि जर काय असं तुम्हाला वाटत असेल की अरे हा ही गोष्ट सुटली आमच्याकडनं किंवा तुम्हाला अजून काय अपेक्षित काही असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्या तुमच्या विचारांचा आम्ही पुढच्या सॉन्गमध्ये विचार करू, पुढच्या प्रोजेक्टमध्ये विचार करू आणि असंच हळूहळू तुमच्या भेटीला नवीन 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 प्रोजेक्ट आणू. धन्यवाद.